श्री शैनेश्वर देवस्थान, शनिशिंगणापूर, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर या देवस्थानचे विद्यमान विश्वस्त मंडळाला बरखास्त करून सदर देवस्थानवर कर्तव्यदक्ष सरकारी शासकाची नेमणूक करण्याच्या मागणीसाठी भाजपाच्या वतीने मुख्यमंत्री devendra फडणवीस व जिल्हाधिकारी पंकज आशिया यांना निवेदन देताना भाजपचे विशाल सुरपुरिया उपस्थित होते. पुढे निवेदनात म्हटलंय की देवस्थानच्या नावाने खोटे व बोगस ॲपची निर्मिती करून त्याद्वारे सुमारे 400 ते 500 कोटी रुपयांची आर्थिक लूट व अपहार केलेला आहे. देवस्थानची व देवस्थानमधील सर्व कर्मचारी व सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांची सखोल चौकशी होऊन सर्वांच्या संपत्तीची चौकशी करून संबंधित ॲप निर्मितीमध्ये दोषी आढळलेल्या व्यक्तींविरुद्ध योग्य ती कायदेशीर कारवाई करून संबंधितांना कठोर शासन करण्यात यावे व देवस्थानने भक्तांसाठी ऑनलाईन ॲप सुरू करून त्याद्वारे ऑनलाईन पूजा व तेल अर्पण सर्व्हिस चालू केली आहे, जेणेकरून भक्तांकडून डोनेशन व भक्तांची सेवा सुमारे रुपये रक्कम 1,500 ते 2,000 रुपये ऑनलाईन आकारणी करून सदर रक्कम ऑनलाईन ट्रान्सफर मार्फत स्वीकारून इच्छुक भक्तांची देवस्थान डोनेशन चढावा व अभिषेक केला जाईल अशी हमी देऊन सदर ॲपद्वारे इच्छुक भक्तांची रक्कम स्वीकारून सदर सर्व्हिस पुरवली जाण्याबाबत रक्कम स्वीकारून सदर सर्व्हिस पुरवली जाईल. तसेच या घोटाळ्याची चौकशी सुरू राहील व संबंधित प्रकरणात गुन्हा दाखल होईपर्यंत आपण शैनेश्वर देवस्थानमधील कमिटी अधिकारी सर्व विश्वस्त मंडळाला स्थगिती देऊन किंवा बरखास्त करून शासन नियुक्त कर्तव्यदक्ष अधिकारी शैनेश्वर देवस्थान प्रशासक म्हणून नियुक्ती करावी व ॲप घोटाळ्यातील चौकशी पारदर्शक पद्धतीने करण्याची मागणी यावेळी भाजपचे विशाल नवनीत सुरपुरिया यांनी निवेदनातून केली आहे. Bureau report, news today 24, Nevasa, Ahilyanagar.